नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्टार्टर स्पेशल व्हेज स्प्रिंग रोलची रेसिपी दाखवणार आहे. अगदी दिवसभर म्हटलं तरी चालेल, हा रोल जो आहे ना तो छान कुरकुरीत खमंग टिकून राहतो. अगदी मस्त चवीचा, छान चटपटीत आणि भरपूरशा भाज्या घालून मस्त हा स्प्रिंग रोल तयार केलेला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. कढाई गरम करायला ठेवून त्यामध्ये साधारण एक मोठा चमचा तेल गरम करायला काढलंय. यात आता एक मोठा चमचा बारीक चिरलेलं आलं, लसूण आणि 3 हिरव्या मिरच्या टाकून छान आपल्याला परतून घ्यायच्या आहे. आलं लसणाची चव खूप छान येते, त्यामुळे छान बारीक चिरून यामध्ये भरपूर आलं लसूण वापरायचं आहे. भाज्यांमध्ये बघा समप्रमाणामध्ये कांदा, कोबी, शिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. अगदी एकसारख्या छान सर्व भाज्या लांब लांब मी चिरून घेतलेल्या आहे बघा. यामध्ये ना तुम्ही वाटाणेसुद्धा घालू शकता, फ्लावर घालू शकता किंवा बारीकसर चिरून पालकसुद्धा टाकू शकता. आता चवीपुरता मीठ घालून आपण छान ह्या भाज्या परतून घेणार आहोत. एक साधारण 60 ते 70% आपल्याला ह्या परतवायच्या आहे, पूर्णपणे शिजवायचे नाहीये. आता भाज्या इथे शिजून झाल्या आहे, तर एक मोठा चमचा मिरेपूड, 10-12 मिरे मी कुटून घेतले होते, तीच पूड आहे ही. त्यानंतर एक चमचा विनेगर टाकलेला आहे, एक मोठा चमचा डार्क सोया सॉस टाकलेला आहे, एक मोठा चमचा रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि 2 मोठे चमचे यामध्ये आपल्याला टोमॅटो केचप टाकायचा आहे. छान आता 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. सॉसेस नसतील ना तर फक्त टोमॅटो केचप टाका किंवा टोमॅटो प्युरे जरी टाकली ना तरीसुद्धा चालेल. सिम्पल स्टफिंग ठेवू शकता. अगदी शेवटी बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे, मिक्स करून घेतलं आणि तयार झाली आपली स्प्रिंग रोलसाठी स्टफिंग. आता एक साईडला हे ठेवून देऊयात. इथे आपण स्प्रिंग रोलचे जे शीट आहे ना ते तयार करून घेऊयात. तर एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून छान घट्टसर गोळा याचा मळून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लोअरमुळे काय होईल ना, ज्या वेळेला आपण हे स्प्रिंग रोल तळू ना तर त्याला छान कुरकुरीतपणा येईल. दिवसभर जरी हे ठेवायचे म्हटले ना तरी सुद्धा छान कुरकुरीत हे स्प्रिंग रोल होतील. आता पीठ छान घट्टसर मळून घेतलंय, अगदी 5 मिनिटासाठी रेस्ट करून घेतलं. छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि मैद्यामध्ये किंवा मैद्याचं पीठ लावून छान आपल्याला पातळसर याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा अगदी पातळ कागदाप्रमाणे हे मी लाटून घेतलंय आणि तवा इथे गरम करायला ठेवला की अगदी बघा थोडंसंच आपल्याला ही जी शीट आहे ना ती गरम करून घ्यायची अशा प्रकारे, जेणेकरून त्याला एक बाइंडिंग येईल या शीटला. बघा अगदी मऊसूत छान अशी ही शीट आपली बनवून तयार झालेली आहे. सर्व मिश्रणाच्या पिठाच्या इथे मी अशाच पद्धतीनं ह्या शीट्स तयार करून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला ना स्टफिंग भरायची आहे. त्या अगोदर आपल्याला इथे एक मैद्याची स्लरी तयार करून घ्यायची. एक चमचा मैदा आहे, अगदी थोडंसं पाणी घालून हे छान इथे असं बॅटर तयार करून घेतलं.
आता शीट अंथरून घेतली आहे, त्यामध्ये मावेल तितपत हे भाज्यांचं स्टफिंग घालायचं, साधारण 2 चमचे टाकलेलं आहे. आणि जे मैद्याचं आपण स्लरी बनवली आहे, मैद्याची पेस्ट बनवली आहे, ती सर्व कडांना व्यवस्थित लावून घ्यायची, कारण आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही कडा आता ह्या शीटच्या मी बंद करून घेतल्या आणि ही जी उरलेली बाजू आहे ती अशी रोल करत आपल्याला छान याची गुंडाळी करून घ्यायची आहे. पॅक असा रोल करायचा आहे आणि कडेने शक्यतो जिथं आपल्याला हे बंद करायचं ना तिथं छान मैद्याची स्लरी वापरायची, मैद्याची पेस्ट वापरायची, जेणेकरून ते चिकटून जाईल, शीट कुठेही उघडी राहणार नाही, मोकळी राहणार नाही. म्हणजे तेलात तळतानाही आपल्याला सुटायला नको याची काळजी घ्या. व्यवस्थित बंद करून सर्व रोल्स इथे मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, थोडंसं मिश्रण टाकून बघितलं यामध्ये. आता एक एक करून आपण रोल छान फ्राय करून घेणार आहोत. जर रोल फाटलेला असेल किंवा कुठेही लीक राहिलेला असेल ना तर यामध्ये तेल जातं आणि जरासं हे रोल जे आहे ना ते ऑइली होतात, त्यामुळे व्यवस्थित बंद करायचे. मध्यम आचेवर छान उलटपलट करून कुरकुरीत खमंगपणा येईपर्यंत, हलकेसे लालसर होईपर्यंत हे मी तळून घेतलेले आहेत. आणि अशाच पद्धतीनं सर्व स्प्रिंग रोल मी इथे तळून तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला एक इथे कापून दाखवते, बघा काय भारी दिसतंय.
हे स्प्रिंग रोल तुम्ही अगदी 15 ते 20 दिवसासाठी डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता तळण्या अगोदर बरं का, तयार करून. आणि आयत्या वेळेला गरमागरम तेलामध्ये छान गरमागरम तळून ह्या तुम्ही स्प्रिंग रोलचा आस्वाद घेऊ शकता. तर परफेक्ट रेसिपी आहे, स्टार्टरसाठी मस्त पर्याय आहे, करून बघा, खूप छान होते ही रेसिपी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल, अगदी मस्त चटपटीत आहे. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर.